आपण पुढे बाजूला उभे राहिलेले आहेत, त्यांनी सुद्धा या मार्चमध्ये सामील व्हायचं आहे आणि दोनच्या रांगेमध्ये आपल्याला चालायचं आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जय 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 भीम. भारतीय बौद्ध सभेचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आदरणीय भीमराव साहेबांसोबत या ठिकाणी संस्थेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, समता संदलाचे स्टाफ ऑफिसर आदरणीय SK Bhattare साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्र राज्याच्या सन्माननीय हॅलो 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 महाराष्ट्र वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र राज्याच्या सन्माननीय अध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर या ठिकाणी उपस्थित, त्यांना देखील विनंती आहे त्यांनी अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. पुढे या ताई.